पंडिता गंगूबाई हनगल यांचे जीवनचरित्र. BA second इयरच्या फोर्थ सेमिस्टरला पंडिता गंगूबाई हंगल यांचं जीवनचरित्र अभ्यासाला आहे. तर पंडिता गंगूबाई हंगल यांचा जन्म 1913 साली झाला. या एक प्रसिद्ध भारतीय शास्त्रीय गायिका आणि हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या ख्याल शैलीच्या अग्रगण्य प्रवर्तक होत्या. गंगूबाईंचा जन्म 5 मार्च 1913 रोजी कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील अडवळ या छोट्याशा गावात झाला. त्यांचं घराणं हे संगीतकारांचं. त्यांना एकूण 4 बहिणी होत्या आणि या 4 बहिणींपैकी त्या तिसऱ्या क्रमांकाच्या होत्या. त्यांचे वडील चिक्कूराव नाडीगर हे तसं पाहिलं तर व्यवसायाने शेती करणारे होते आणि आई अंबाबाई या कर्नाटक संगीताच्या गायिका होत्या आणि अर्थातच त्यांच्या आईच्या गाण्याचे संस्कार त्यांच्यावर झाले होते. गंगूबाईंनी त्यांचा अभ्यास फार लवकर सोडला. फक्त शाळेची सुरुवातीची म्हणजे प्राथमिक शाळेची सुरुवातीची वर्ष त्यांनी पूर्ण केली आणि शाळेतील त्यांची प्राथमिक वर्ष संपल्यानंतर 1928मध्ये हे कुटुंब हुबळी येथे स्थलांतरित झाले आणि येथेच त्यांनी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे धडे गांभीर्याने घ्यायला सुरुवात केली. गंगूबाईंनी लहान वयातच त्यांच्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली आणि नंतर सवाई गंधर्व आणि कृष्णराव शंकर पंडित यांच्यासह इतर अनेक गुरूंकडून संगीत प्रशिक्षण घेतले. संगीताचं शास्त्रशुद्ध शिक्षण त्यांनी घेतलं आणि त्यांनी 1935मध्ये गायिका म्हणून सार्वजनिक क्षेत्रात पदार्पण केले आणि आपली संपूर्ण हयात, आपली संपूर्ण कारकीर्द त्यांनी असंख्य मैफिली आणि उत्सवांमध्ये गाण्याचं सादरीकरण केलं. कर्नाटकातील एका छोट्याशा खेड्यात, एका छोट्या शहरात राहिल्यानं गंगूबाई यांच्यावर परिणाम झाला, कारण त्यावेळचा समाज हा मूळतः पुरुषप्रधान होता, जिथे स्त्रियांना त्यांच्या मनासारखं करण्याचा काही अधिकार नव्हता किंवा त्यांना त्यांच्या आवडीनुसार काम करण्याचा अधिकार नव्हता आणि गंगूबाईंना तर गायिका व्हायचे होते. तेव्हा समाजाने अनेक अडथळे त्यांच्या संगीत करिअरमध्ये, संगीत शिक्षणात आणले आणि त्यांना एक व्यवसाय म्हणून, गायिका एक व्यवसाय म्हणून स्वीकारण्यापासून समाजाने, त्या काळातील समाजाने त्यांना रोखले. परंतु गंगुबाई हंगल यांनी त्यांच्या सभोवतालच्या दबावाला बळी पडायचे नाही आणि म्हणून त्यांनी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या गायिका म्हणून स्वतःला प्रस्थापित करण्यासाठी जोरदार संघर्ष केला. म्हणजे त्यांच्या वाट्याला खूप मोठा संघर्ष हा आलेला आहे. एक गायिका म्हणून व्यवसाय निवडण्यासाठी त्या काळातील समाजाने त्यांना रोखलं होतं, पण त्या त्या कुठल्याही दबावाला बळी पडल्या नाही. 1945पर्यंत गंगुबाई हंगल यांनी भारतातील अनेक शहरांमध्ये लोकांसमोर ख्याल, भजन आणि ठुमरी सादर केली. त्यांचा आवाज रेडिओ नेटवर्कच्या ऑल इंडिया रेडिओवरही नियमित होता, म्हणजे त्या रेडिओवरसुद्धा गात असत. गंगुबाई हंगल यांनी भारतातील अनेक सणांमध्ये नेहमी गाणे म्हणायचे. गंगुबाई हंगल या अनेक सणांमध्ये नेहमी गाणे गायच्या. ह्याच्यामध्ये गणेशोत्सव हा फार मोठा सण होता. मुंबईतील गणेशोत्सव, याचबरोबर त्यांनी गाणे गायले, म्हणजे या कार्यक्रमांमध्ये त्या भजनं, ठुमरी सादर करत असत. परंतु त्यांची मूळ आवड होती ही ख्याल गायनाची आणि 1945 नंतर फक्त त्यांनी राग सादर करण्याचा आग्रह धरला. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहे. त्यामध्ये पद्मभूषण 1976 साली त्यांना मिळाला. त्यानंतर संगीत नाटक अकादमी पुरस्कार 1962 रोजी मिळाला. तानसेन पुरस्कार त्यांना 1990 साली मिळाला. यासह भारतीय शास्त्रीय संगीतातील योगदानाबद्दल अनेक पुरस्कार आणि सन्मान त्यांना मिळाले. याचबरोबर कर्नाटक राज्य सरकार आणि भारत सरकारने गंगुबाई हंगल यांना हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील त्यांच्या योगदानाची आणि त्यांच्या कामगिरीची दखल घेण्यासाठी त्यांच्या कारकिर्दीतील अनेक पुरस्कार त्यांना प्रदान केले. त्यांचा वारसासुद्धा बघूया. त्यांनी त्यांच्या काळामध्ये अनेक शिष्य परंपरा घडवली आहे. गंगुबाई हंगल त्यांच्या अनोख्या आणि भावपूर्ण आवाजासाठी तसेच भारतीय शास्त्रीय संगीताचे जतन आणि प्रचार करण्याच्या त्यांच्या समर्पणासाठी ओळखल्या जात. त्या अनेक तरुण संगीतकारांच्या गुरु आणि प्रेरणा होत्या आणि आजही त्या सर्व काळातील महान भारतीय शास्त्रीय गायिका म्हणून ओळखल्या जातात. गंगुबाई हंगल यांच्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी अनेक विद्यार्थी आणि शिष्य घडवले, परंतु त्यांच्या काही उल्लेखनीय शिष्यांमध्ये पुढील शिष्य हे समाविष्ट आहेत. त्यांची शिष्य परंपरा बघूया. कृष्णा हंगल त्यांची मुलगी, निर्मला हंगल भारती प्रताप, राजाराव, माधव गुढी, सुलोचना पंजवाणी, मंजिरी असनारे केळकर, अरुणकुमार देशपांडे यासारखे इतर अनेक शिष्य त्यांनी घडवले आणि या शिष्यांनी देखील गंगुबाई हंगल यांचा संगीत वारसा पुढे नेला आहे आणि हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या ख्यालशैलीचा प्रचार हा सुरू ठेवला आहे. तर ही सर्व माहिती गुगलवरून साभार मिळाली आहे. धन्यवाद.